नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
चंदगड तालुक्यातील तांबुळवाडी येथील कौस्तुभ आरस याची तमिळनाडू राज्यातील कल्पकम इथं भारत सरकारच्या परमाणु ऊर्जा विभागात सायंटिफिक ऑफिसरपदी निवड झाली आहे. तसेच केंद्र शासनाच्या राष्ट्रीय औष्णिक विद्युत महामंडळामध्ये वरिष्ठ अधिकारपदी अशी एकाच वेळी दोन्ही ठिकाणी निवड झाली. त्यापैकी भारत सरकारच्या परमाणु ऊर्जा विभागामधील सायंटिफिक ऑफिसरच्या निवडीला प्रथम पसंती दिली आहे. त्याच्या या निवडीबद्दल तांबुळवाडी ग्रामपंचायत व ग्रामस्थांच्या वतीनं कौस्तुभ त्याला प्रोत्साहन देणारी त्याची माता स्वप्ना आरस, आजी क्षमा देशपांडे, आजोबा रामचंद्र देशपांडे, मामा सचिन देशपांडे व त्यांच्या कुटुंबाचा सत्कार करण्यात आला. यावेळी माजी प्राचार्य RI Patil यांनी कौस्तुभचं SSC पर्यंतचं शिक्षण विवेक इंग्लिश मीडियम स्कूल, हलकर्णी फाटा इथं झालं. महादेवराव वांद्रे कॉलेजमधून पॉलिटेक्निक पदवी पूर्ण केली. मॉडर्न इंजिनिअरिंग कॉलेज पुणे येथून BE व पुढे चेन्नई येथील IIT कॉलेजमधून मेकॅनिकल शाखेमधून MTech पदवीपर्यंतचा कौस्तुभच्या संघर्षपूर्ण शैक्षणिक भरारीचा आढावा घेतला. यावेळी श्रीनिवास पाटील यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं. या प्रसंगी महादेव दूध संस्थेचे माजी चेअरमन अरुण आप्पाजी पाटील, रमेश देशपांडे, तुकाराम पेडणेकर, पुंडलिक सावंत, संपत पाटील, सुरेश पाटील, परशुराम पाटील, दत्तात्रय सावंत, हनुमंत मिलके, सदानंद पाटील, सुभाष भोसले, अशोक पाटील यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कौस्तुभच्या या यशाबद्दल त्याचं सर्वत्र अभिनंदन होत आहे. पुंडलिक सावंत यांनी आभार मानले.